Digital Yuva Shetkari या शेतीविषयक आधुनिक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला कापसाला ऐंशी ते पंच्याऐंशी दिवस पूर्ण झालेले आहेत आणि बारकाईने जर तुम्ही पानावरती निरीक्षण केलं तर तुम्हाला हिरवा तुडतुडा आणि पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव झालेला दिसेल. जर तुमच्या पानाच्या ज्या कडा आहेत ह्या जास्त पिवळसर आणि आखडल्यासारख्या दिसत असतील तर हिरवा तुडतुडा त्या ठिकाणी असतो, तुम्हाला तो पानावरती अशा पद्धतीने उडताना देखील दिसेल. सोबतच पांढऱ्या माशीचा देखील प्रादुर्भाव वाढण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर ह्या दोन्ही किडींच्या नियंत्रणासाठी तुम्ही विशिष्ट कीटकनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये डिनोटोफ्युरॉन किंवा डायफेन्थ्युरॉन, पांढरी माशी जर असेल तर डायफेन्थ्युरॉनचा वापर करू शकता. तुडतुडा, हिरवा तुडतुडा जर असेल तर त्याच्यासाठी ॲसिफेट. तर पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी तुम्ही पोलो वापर करू शकता किंवा सॉल कंपनीचा स्परोटाचा वापर करू शकता किंवा तुम्ही पेगासस देखील आहे किंवा सेफिना आहे, बी एस एफचं सेफिना आहे, याचा देखील तुम्ही वापर करू शकता किंवा एस एल आर पाचशे पंचवीस आहे. असे वेगवेगळे मॉलिक्यूल. आता हिरवा तुडतुडा आणि पांढऱ्या माशीसाठी मार्केटमध्ये अजून एक रॉनफेन या नावाने कीटकनाशक येतं, एकत्रित कॉम्बिनेशन आहे, याच्यामध्ये तीन घटक आहेत, हे देखील जबरदस्त रिझल्ट तुम्हाला मिळवून देतं. अशा पद्धतीने या किडीचं नियंत्रण करणं गरजेचं आहे. सोबतच काही शेतकरी मित्रांची पातेगळ खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे, तर पातेगळीसाठी नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड हा घटक चांगला काम करतो, जो तुम्हाला बाहेरचं प्लॅनोफिक्स या नावाने मार्केटमध्ये मिळेल. तुम्हाला बॉटल देखील स्क्रीनवरती दिसत असेल कशा पद्धतीने आहे. अतिशय अल्प दरामध्ये हे तुम्हाला मार्केटला मिळतं, परंतु रिझल्ट अतिशय अतिशय जबरदस्त आहेत. संपूर्ण पातेगळ त्या ठिकाणी रोखली जाते, कारण बऱ्याचशा शेतकरी मित्रांच्या प्लॉटमध्ये पातेगळ त्या ठिकाणी होत आहे. ही पातेगळ अति पाऊस किंवा पाऊस कमी झाला असेल तर पिकावरती ताण येतो आणि त्याच्यामुळे ही पातेगळ होत असते. त्याच्यासाठी तुम्ही नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड म्हणजे प्लॅनोफिक्सचा वापर करू शकता. आता हे जे प्लॅनोफिक्सचं प्रमाण आहे हे व्यवस्थित घेणं गरजेचं आहे. जर याचं अतिरिक्त प्रमाण झालं तर पिकावरती तुम्हाला विपरीत परिणाम त्याचे दिसून येतील. त्याच्यामुळं इंजेक्शनच्या साहाय्याने चार ते पाच मिलीच घ्यायचं आहे. जर तुमचा सोळा लिटरचा बॅटरीचा पंप असेल तर त्यासाठी चार मिली घ्या, जर वीस लिटरचा असेल किंवा अठरा लिटरचा असेल तर पाच मिली घ्या. आणि मोजताना जे औषध आहे हे तुम्हाला इंजेक्शनच्या सहाय्याने मोजायचं आहे, जेणेकरून त्याचं ॲक्युरेट प्रमाण त्या ठिकाणी येईल. त्याच्यानंतर बोरॉन देखील वापर करू शकता. परागीभवन होणं गरजेचं आहे. प्रॉपर परागीभवन झालं तरी देखील पातेगळ त्या ठिकाणी रोखली जाते. त्याच्यामुळे वीस टक्क्यातलं जे बोरॉन येतं हे प्रतिपंपासाठी तुम्ही पंचवीस ग्रॅम त्या ठिकाणी घेऊ शकता. सोबतच बुरशीनाशक म्हणजे जर पानावरती तुमच्या टिपके असतील तर त्याला अँग्युलर लिप स्पॉट असं म्हणतो. हा जर रोग आला असेल तर त्यासाठी तुम्ही बुरशीनाशक घेऊ शकता, ज्याच्यामध्ये टिल्टचा वापर करू शकता. टिल्ट हे बुरशीनाशक दोन पद्धतीने काम करतं. तुमच्या पिकामधील जो काही रोग आहे तो देखील नियंत्रण करतं, सोबतच पिकाची जी वाढ आहे ही देखील थांबवण्याचं काम करतं, जेणेकरून जी पाते लागलेले आहेत ती पिकाची सर्व ताकद त्या पात्यामध्ये जाते. वाढीची जी वाढीसाठी लागणारं जे अन्नद्रव्य आहे हे संपूर्णपणे डायव्हर्ट होऊन हे पात्यामध्ये लागतं, ती संपूर्ण एनर्जी पा पात्यामध्ये जाते आणि तुमची पातेगळ त्या ठिकाणी रोखली जाते.
त्यासाठी तुम्ही टीलचा वापर करू शकता. बुरशीनाशकामध्ये जबरदस्त रिझल्ट तुम्हाला त्याचे पाहायला मिळतील. झिरो बावन्न चौतीसमध्ये पोटॅश देखील आहे, फॉस्फरस देखील आहे. हे दोन्ही अन्नद्रव्य पिकामध्ये अधिक पाते धारणा करून त्याची व्यवस्थित सेटिंग करून पोटॅश पोचण्यासाठी त्या ठिकाणी मदत करतं. त्याच्यामुळे झिरो बावन्न चौतीसचा वापर करू शकता. आणि सगळ्यात शेवटची जी फवारणी आहे त्याच्यामध्ये तुम्ही झिरो झिरो पन्नासचा देखील वापर करू शकता. आत्ताच्या कंडिशनला झिरो बावन्न चौतीस तुम्ही वापर करू शकता. साधारण ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसाच्या वेळेस झिरो बावन्न चौतीसचे रिझल्ट तुम्हाला चांगले पाहायला मिळते. असं एकत्रित कॉम्बिनेशन करून जी काही कीड आहे त्याच्यासाठी विशिष्ट कीटकनाशकाचा वापर करणे, ज्या किडीला जे कीटकनाशक नियंत्रण करतं तेच वापर करणे. त्यासाठी तुम्हाला प्लॉटमध्ये व्यवस्थित पानाच्या खालच्या बाजूने, पानाच्या वरच्या बाजूने नेमकी कोणती कीड दिसत आहे हे पाहणं गरजेचं आहे. आपण डायरेक्ट मार्केटमध्ये जातो आणि कीटकनाशक खरेदी करून आणतो आणि नंतर फवारणी घेतो आणि मग रिझल्ट नाही आला तर त्या अतिरिक्त खर्च व्हायला त्या ठिकाणी जातो. त्याच्यामुळे आधी कीड बघा कोणती आहे, पानाच्या खालच्या बाजूने वरच्या बाजूने कोणती कीड दिसत आहे. याच्यामध्ये सध्याच्या कंडिशनला पांढरी माशी आणि तुडतुड्याचा प्रादुर्भाव जास्त आहे, परंतु काही शेतकरी मित्रांच्या प्लॉटमध्ये फक्त तुडतुडा आहे, काही शेतकऱ्यांच्या मित्रांच्या प्लॉटमध्ये फक्त पांढरी माशी आहे. ते स्वतः त्यांनी चेक करणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतरच फवारणी घ्यायची आहे. आता कोणत्या किडीसाठी कोणतं कीटकनाशक वापरावं हे देखील मी सुरुवातीला सांगितलं.